आपल्या दारीकोट या ठिकाणी शूरवीराला मानवंदना हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी साजरा होत असतो. याही वर्षी या ठिकाणी भव्य दिव्य असा साजरा होत आहे. त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. पहिल्या प्रथम सर्वांचं या ठिकाणी सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम, जय भीम. वा. आज महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका दीपालीजी कांबळे आणि पार्टी लातूर आणि मी कवी गायक तथा महागायक गुरुवर्य आनंददादा शिंदे यांचा शिष्य कवी गायक बबन दिपके, दोन्ही संच या ठिकाणी उपस्थित आहोत. लागलीच या ठिकाणी वंदन गीताला मी सुरुवात करत आहे. हॅलो, पहिल्यासारखा आवाज द्या. Hello, hello. उपस्थित सर्व बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका, बालक तथा बालिका या सर्वांना या ठिकाणी कळवण्यास आनंद होत आहे की खरोखर या 500 महारांनी 28,000 पेशव्यांना चरचर कापलं. त्या बाजीरावाला त्या ठिकाणी दाखवून दिलं महाराजा शौर्य. आताच या ठिकाणी बरेचसे वक्ते बोललेले आहेत, भाषणाचाही कार्यक्रम झाला आणि लागलीच या ठिकाणी वंदन गीताला मी सुरुवात करत आहे. त्या अगोदर महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, स्त्रियांचे मुक्तिदाता थोर समाजसुधारक क्रांतिबा ज्योतिरावजी फुले, संत कबीर पेरियार रामास्वामी नायकर बहुजनाचे राजे छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, आणि विश्वभूषण बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत तुकाराम, संत गाडगे बाबा, माता यशोधराई, माता भीमाई, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले या सर्व महापुरुषांच्या चरणी व महामातेच्या चरणी त्रिवार वंदन करून लोककवी महाकवी वामनदादा कर्डक यांनाही प्रणाम करून, अभिवादन करून, ज्या 500 महारांनी या भीमा नदी काठी आपलं शौर्य दाखवलं आणि 28,000 पेशव्यांचा त्या ठिकाणी खात्मा केला, अशा 500 महाराणा या ठिकाणी मी मानवंदना देतो.
माझे गुरुवर्य आनंददादा शिंदे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका दीपालीजी कांबळे आणि पार्टी लातूर यांना सुद्धा क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम. माझ्या वंदन गीताला मी सुरुवात करत आहे. या ठिकाणी बालाजी घायाळ यांनी मला आमंत्रित केलं. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक, ज्यांचे युट्यूबला मी गाणे ऐकतो, असे बुद्धिवंत आव्हाड यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना एक क्रांतिकारी जयभीम करतो. आणि माझ्या वंदन गीताला मी सुरुवात करत आहे. संगीत की दुनिया में सिर्फ सात सुर है, संगीत की दुनिया में, संगीत की दुनिया में सिर्फ सात सुर है, लेकिन सात समंदर पार मेरे भीम का नाम मशहूर है. सात जो लगाया मेरे भीम ने, हम सब एक हो गए. ग से ज्ञान पाकर हम सब नेक हो गए. प से मिली है पंचशीला, ध से मिला है धम्म बुद्ध का, और नी से ये दुनिया नीली है.
और नी से ये दुनिया नीली है.
कारण अरे, इंसान को इंसान की जगह पर बिठा दिया, इंसान को इंसान की जगह पर बिठा दिया, सदियों के भेदभाव को एक पल में मिटा दिया. अरे, हमें तो उन्हें याद करने की फुर्सत नहीं, जिसने हमारे वास्ते ये तन मन लुटा दिया, ये तन मन लुटा दिया.
जिसने हमारे वास्ते ये तन मन लुटा दिया.
फुले शाहू कबीराचा आदर्श भी.